नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत असं ओल्या खोबऱ्यातलं chicken curry बनवणार आहोत, तेही सोप्या पद्धतीने. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवायचं, हळद आणि आले लसूण पेस्ट लावून घेतलेलं आहे याला. ते 1 तासभर मॅरिनेट करून घ्यायचं आहे.
चिकनसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. इथे कढई घेतलेली आहे, यात एक मोठा कांदा उभा चिरून घेतला, एक उभा चिरलेलं टोमॅटो घेतला आहे, एक अख्खा नारळ घेतलेला आहे ओलं खोबऱ्याचा, ते घालूयात. 4 काजू घेतलेले आहेत, बेडगी मिरची, पांढरे तीळ घालूयात. पांढरे तीळ आणि काजू घालून घट्टपणा येतो, त्यासाठी पांढरे तीळ आणि काजू घातलेले आहेत, ऑप्शनल आहे. बडीशेप घातली आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, इथे एक दालचिनीचा तुकडा, 3 लवंग, 4 काळी मिरी आणि चक्री फूल घेतलेले आहे, तेही घालूयात. वाटण परतण्यासाठी थोडंसं तेल घालायचं, एक मोठा चमचा.
कांदा आणि ओलं खोबरं परतून झालेलं आहे, यात कोथिंबीर घालायची. ओलं खोबरं जास्त भाजलं की त्याचा कडवटपणा लागतो, त्यामुळे याला हलका आणि सोनेरी रंग पुरेसा आहे. इथे परतून झालेलं आहे वाटण, ते थंड केल्यानंतरच वाटून घ्यायचं आहे. ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यात आपण जे तयार केलेला मसाला आहे तो घालायचा आणि बारीक वाटून घ्यायचा. यासोबतच 2 छोटे चमचे घरातलं वाटण घातलेलं आहे, कांदा, सुकं खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण आहे हे. हे 2 चमचे घातलं जेणेकरून अजून त्याला घट्टपणा आणि चव येईल. वाटणाला थंड पाणी न वापरता तुम्ही कोमट पाणी वापरून बघा, चव आणि टेक्स्चर खूप छान असतो. नक्की ट्राय करून बघा. ही
सर्वात आधी चिकन फ्राय करून घेऊयात, त्यासाठी तेल घालूयात. तेल तापलेलं आहे, यात चिकन घालूयात. तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, मोठ्या आचेवरच हे परतून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून ह्याचा उग्र वास असतो तो निघून जाईल. तेलात पाणी न घालता परतून घेतलेलं आहे चिकन, एक 10 मिनिटं हाय फ्लेमवर. आता हे काढून घेऊयात. याच कुकरमध्ये चिकन बनवायचं आहे. तेल घालूयात एक मोठा चमचा. तेल गरम झालंय थोडं, यामध्ये घालूयात कढीपत्त्याची पानं, बेडगी मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्तही करू शकता.
मॅरिनेशनमध्ये हळद घातलेली आहे, त्यामुळे इथे पाव चमचा हळद घातली. धणे पावडर पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, एक छोटं पाकेट चिकन मसाल्याचं घालते. त्यात चांगलं परतून घ्यायचं. जे वाटण तयार केलेलं आहे ते घालूया त्यात. वाटण तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवूया. तसंच झाकण काढून बघूयात. बऱ्यापैकी वाटण शिजलेलं आहे. यात आता परतलेलं चिकन घालायचं. परतलेलं चिकन घालूया. वाटण आणि चिकन हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यात पाणी घालूयात. जेवढं तुम्हाला चिकन घट्ट किंवा पातळ हवं आहे तेवढं तुम्ही पाणी यात घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्यांमध्ये हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण उघडून बघूयात. कुकरही थोडं थंड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तर्रीदार असं चिकन मस्त शिजलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊयात.
ओल्या खोबऱ्यातील chicken rassa तयार आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.